नागपूरच्या काँग्रेस नेत्या रश्मी बर्वे यांचे चांभार अनुसूचित जातीचे वैधता प्रमाणपत्र आणि जिल्हा परिषदेचे सदस्यत्व रद्द करणाऱ्या आदेशांविरुद्धच्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने गुरुवारी निर्णय राखीव ठेवला. निर्णय जाहीर करण्याची तारीख सांगण्यात आली नाही. वादग्रस्त आदेशांना बर्वे यांनी आव्हान दिले होते. या प्रकरणावर न्यायमूर्तीद्वय अविनाश घरोटे व मुकुलिका जवळकर यांच्यासमक्ष सहा मे रोजी अंतिम सुनावणी पूर्ण झाली. त्यानंतर न्यायालयाने गरजेनुसार आवश्यक माहिती घेण्यासाठी गुरुवारची तारीख दिली होती. त्यानुसार हे प्रकरण गुरुवारी सुनावणीसाठी आले असता न्यायालयाने निर्णय राखीव ठेवत असल्याचे सांगितले. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने बर्वे यांना रामटेकमधून उमेदवारी दिली होती, परंतु जात वैधता प्रमाणपत्र रद्द झाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांची उमेदवारी रद्द केली. त्याविरोधात बर्वे यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती, पण त्यांची मागणी मान्य झाली नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.